नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या क्षणाची तुम्ही सगळेजण आतुरतेने वाट बघत होते मित्रांनो की Hall Ticket नेमकं कधी येणार मित्रांनो पहा, तर मित्रांनो काल रात्री बघा साडे अकरा बाराच्या सुमारास मित्रांनो महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी आपल्या ऑफिशियल वेबसाईटला मित्रांनो जे तुमचे प्रवेशपत्र होतं टेटच्या परीक्षेचे हे तुमचे अपलोड केलेले आहेत मित्रांनो. तर तुम्हाला आता हे जी टेटची एक्झाम मित्रांनो, या टेटच्या एक्झामसाठी तुम्हाला प्रवेशपत्र तुम्हाला या ठिकाणी आता कशा प्रकारे डाउनलोड करायचं आणि त्या प्रवेशपत्रासोबत आपण परीक्षेला जाताना कोणती कोणती कागदपत्र आपण सोबत घेऊन गेलो पाहिजे या संदर्भातली संपूर्ण माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतो. ओके, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा मित्रांनो, तुम्ही ज्या वेळेला आपल्याला काय करायचं बघा, तुम्ही गुगलवरती गेलात एम ई सी पुणे टाकलं की त्या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची तुम्हाला ही ऑफिशियल वेबसाईट भेटते. या ठिकाणी मित्रांनो पहा तुम्ही जर इकडे बघा लेफ्ट साईडला तुमचा आता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता नावाचा तुमचा टॅब आहे, या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचे मित्रांनो. टॅबवर क्लिक केलं पहिलीच लिंक तुम्हाला बघा शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT दोन हजार पंचवीस प्रवेशपत्र वेब लिंक, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचंय. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर मित्रांनो या प्रकारची विंडो ओपन होते. नंतर तुम्हाला पहिली गोष्ट बघा इथे लँग्वेज सिलेक्ट करायची बघा मित्रांनो, नक्की तुम्ही मराठी इंग्लिश कोणतीही घेऊ शकता. इथे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचा जो पासवर्ड आहे तो टाकायचा आहे. हा कॅप्चा टाकून तुम्हाला मित्रांनो लॉग इन त्या ठिकाणी करायचे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचं Hall Ticket डायरेक्ट मित्रांनो त्या ठिकाणी ओपन असणार आहे. नंतर तुम्ही त्या ठिकाणी बघा प्रिंट करू शकता, तुम्ही ते पीडीएफ सेव्ह करू शकता. ओके, अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हे जे आपलं प्रवेशपत्र हे टेटच्या परीक्षेचं हे तुम्हाला डाउनलोड करायचं. ओके, आता एक महत्वाची गोष्ट तुमच्या सगळ्यांसाठी मित्रांनो ती अशी की आता कागदपत्र आपण नेमकी कोणती कोणती सोबत नेली पाहिजे. ओके, मी तुम्हाला डायरेक्टली एक प्रवेशपत्र दाखवतो मित्रांनो की जेणेकरून तुम्हाला जेणेकरून तुम्हाला मित्रांनो प्रवेशपत्रावर अंदाज येईल. ओके, पहा आता हे हे ऍडमिट कार्ड मित्रांनो बघा मी डाउनलोड केलेले. ओके, येस, तर याच्यामध्ये बघा तुम्हाला इथं लेफ्ट साईडला तुमचं इथं युजर आयडी येतो मित्रांनो. ओके, त्या ठिकाणी पासवर्ड येतो. हा युजर आयडी आणि पासवर्ड कोणाला शेअर करू नका. जर तुम्ही हे Hall Ticket व्यवस्थित वाचलं मित्रांनो, त्याच्यात तुम्हाला स्पष्टपणे सूचना दिली की हे हॉल तिकीटचा जो तुमचा युजर आयडी पासवर्ड हा कोणाला तुम्हाला शेअर करायचा मित्रांनो. ज्या वेळेला तुमची एक्झाम असेल त्याच वेळेला तुम्हाला तो वापरता येणार. ओके, येस, तुमचं नाव असेल, तुमचा ऍड्रेस या ठिकाणी तुम्हाला टाकला मित्रांनो. आणि जर इकडे तुम्ही राईट साईडला बघितलं तुमचा नोंदणी क्रमांक वगैरे, परीक्षा सेंटरचा तुमचा ऍड्रेस वगैरे या गोष्टी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी दिल्या आहेत. ओके, येस, जर आपण मित्रांनो बघा पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट तुमच्या सगळ्यांसाठी मित्रांनो, आपल्याकडे TET शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस मित्रांनो आपण एक पेपर वन आणि टू च्या परिपूर्ण तयारीसाठी आपण एक मित्रांनो Live plus recorded batch घेऊन येतो. ओके, या बॅचची चोवीसशे नव्याण्णव रुपये फीज आहे पहिल्या पाचशे मुलांसाठी मात्र बघा, नंतर फीज तुमची एकोणतीसशे नव्याण्णव रुपये असणार मित्रांनो. या गोष्टीची सगळ्या विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची. ओके, आपल्या बघा अंतिम प्रहार सुद्धा म्हणजे तुमचा आपल्या इग्नाइट याच्यावर आज या टेटच्या एक्झामसाठी खास सुरू तुमचा एमसीक्यू टिप्स एक नावाचा हा माझा कोर्स आहे. या कोर्सचा खूप जास्त फायदा मुलांना होते, स्कोर वाढवण्यामध्ये पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस मार्काचा स्कोर मुलांचा वाढतोय. तर हा कोर्स तुमच्या सगळ्यांसाठी पॉवरफुल. ओके, तयारी जितकी सेशन टाकायचं सकाळी तुमचं सहा वाजता बॅचच्या मुलांसाठी मित्रांनो. पण ही बघा पेड टेस्ट सुद्धा आपल्याकडे मित्रांनो अवेलेबल आहे. ओके, येस, तर ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच देखील आपली अवेलेबल आहे. इग्नाइटची दर्जेदार पुस्तके. ओके, नंतर पुढच्या टॅबवर जर का मित्रांनो आपण गेलो त्या ठिकाणी बघा तुम्हाला इथं तुम्ही फॉर्म भरताना जो फोटो दिला होता तो फोटो तुमचा या ठिकाणी असणार आहे. आणि राईट साईडला तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुमचा नवीन पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्हाला इथं चिटकवायचा मित्रांनो आणि आरपार सही करायची लक्षात, म्हणजे तुम्हाला ती क्रॉस मध्ये आपण जी सही करतो ती सही तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी फोटो चिटकवल्यानंतर करायची. ओके, इथे तुम्हाला तुमच्या परीक्षेचा दिनांक आणि टायमिंग, टायमिंग बघून घ्या, डेट बघून घ्या, नाही तर तुम्ही बघितले डेट मग शिफ्ट कोणती, दुपारची की सकाळची का मधली का कोणती शिफ्ट आहे ते पण तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो पाहणं आवश्यक. ओके, दुसरी याच्यानंतर बघा पुढे जर आपण गेलो तर तुम्हाला इथे खूप साऱ्या सूचना मित्रांनो या ठिकाणी दिल्या बघा. याच्यातलं महत्वाची गोष्ट अशी की आपण सदर पदाकरिता घेणाऱ्या ऑनलाईन परीक्षेस या प्रवेशपत्रात नमूद केलेल्या अटी व शर्तीच्या अधीन राहून नमूद केलेल्या दिवशी, वेळी आणि परीक्षा केंद्रावरती तुम्हाला उपस्थित राहण्याकरता आपणास सशर्त परवानगी देण्यात येत आहे. ओके, मग परीक्षेला येताना आपल्या सोबत अद्ययावत फोटो चिटकवलेले प्रवेशपत्र बघा, म्हणजे तुमचं जे प्रवेशपत्र आहे त्याच्यावर तुम्हाला सध्याचा तुमचा लेटेस्ट मधला जो पासपोर्ट साईजचा फोटो आहे तो त्याच्यावर तुम्हाला चिटकवलेला असलं आवश्यक आहे मित्रांनो. की प्रवेशपत्राच्या तुम्ही एक सोडून दोन प्रती सोबत घेऊन जा, हरकत नाही. ओके, हा, त्याच्यानंतर मित्रांनो पहा तुम्हाला फोटो चिटकवलेला आणि सध्या वैध असलेल्या ओळखीच्या पुराव्याची मूळ प्रत लक्षात घ्या व त्याची एक छायांकित प्रत बघा, म्हणजे तुमचं मेन आयडेंटिटी कार्ड लक्षात घ्या, तुमचं स्वतःचं ओळखपत्र, मग त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या ओळखपत्रांनी यांनी मान्यता दिली, कोणते कोणते चालू शकतात ते तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. त्याची झेरॉक्स पण सोबत घेऊन जायची, लक्षात घ्या. मूळ ओळखपत्र आणि त्याची झेरॉक्स सुद्धा तुम्हाला पेपरला सोबत घेऊन जायची. ओके, इथं स्पष्टपणे म्हटले बघा, छायांकित प्रत आणि मूळ प्रत. ओके, जसं की स्वतःचं आधार कार्ड असेल तुमच्याकडे ते घेऊन जाऊ शकतात. Okay, e Aadhaar card, e e Aadhaar card सुद्धा यांनी ऑब्लिक मध्ये स्पष्टपणे म्हटले मित्रांनो. ओके, हा पॅन कार्ड असेल तुमच्याकडे, ओके, पारपत्र असेल तुमच्याकडे, वाहन चालक परवाना असेल तुमच्याकडे, निवडणूक आयोगाचं ओळखपत्र असेल किंवा गॅझेटेड अधिकाऱ्याचा, ओके, गॅझेटेड अधिकाऱ्याचा किंवा लोकप्रतिनिधीच्या सहीचं मूळ लेटर हेडवरील त्यांचं जे मेन लेटर हेड असेल त्याच्यावरील उमेदवाराचा फोटो असलेले नजीकच्या काळाचे ओळखपत्र असेल तुमचं, बार काउन्सिलचं ओळखपत्र असेल बघा, किंवा मान्यता प्राप्त महाविद्यालयाने दिलेलं चालू वर्षासाठीचं ओळखपत्र असेल किंवा तुम्ही कर्मचारी म्हणून तुमचं ओळखपत्र असेल, ओके, आणावे. कृपया लक्षात घ्या बघा, लक्षात घ्या मित्रांनो, या गोष्टीपैकी तुम्हाला कुठलं तरी एक किमान ओळखपत्र सोबत घेऊन जाणं आवश्यक आहे. त्याच मूळ ओळखपत्राची तुमच्याकडे झेरॉक्स सुद्धा मित्रांनो पेपर जाताना घेऊन जायचे. या सगळ्या गोष्टी सोबत घेऊन जा, काळजी घ्या, कारण या गोष्टीमुळे बघा तुम्हाला परीक्षेच्या वेळी मनस्ताप सहन करावा लागू शकतो. ओके, तर यापैकी तुम्हाला कुठलंही ओळखपत्र तुम्ही घेऊन जाऊ शकता मित्रांनो. ओके, आता कृपया लक्षात घ्या मित्रांनो, बघा ज्या रेशन कार्ड लक्षात घ्या, स्पष्टपणे म्हटले बघा, रेशन कार्ड आणि वाहन चालक शिकाऊ परवाना या परीक्षेसाठी वैध ओळखीचा पुरावा म्हणून स्वीकारला जाणार नाही. तुम्ही म्हणा की सर माझ्याकडे रेशन कार्ड आहे तर तो पुरावा ग्राह्य धरणार नाही, किंवा तुमच्याकडे बघा मित्रांनो वाहन चालक शिकाऊ परवाना तो सुद्धा तुमचा ग्राह्य धरला जाणार नाही. ओके, यस, पुढे.
मूळ ओळखपत्राच्या पुराव्याऐवजी केवळ त्यांच्या छायांकित प्रती अथवा कलर झेरॉक्स सादर केल्यास तो ग्राह्य धरला जाणार. बघा म्हणजे मूळ आता कसं असतं बघा मित्रांनो, ओरिजिनल आयडेंटिटी कार्ड काही लोक काय करतात त्याचं डुप्लिकेट वगैरे बनवतात, तर तसा प्रकार करू नका. कलर झेरॉक्स घेऊन तसा ना, मूळ म्हणजे ओरिजिनल तुम्हाला तुमचं मेन आयडेंटिटी कार्ड सोबत घेऊन जायचे, जेणेकरून तुमची ओळख पटवण्यासाठी त्यांना सोपं जाईल मित्रांनो. ओके यस, तर पुढे बघा मित्रांनो याच्यामध्ये बघा व उमेदवारास परीक्षेस प्रवेश नाकारणे. ओके, जर तुम्ही असा छायांकित प्रती कलर झेरॉक्स दाखवल्या तर ते तुम्हाला परीक्षेला प्रवेश सुद्धा नाकारू शकतात. उमेदवाराने परीक्षेच्या वेळी प्रवेश प्रमाणपत्र उपरोक्त नमूद केलेल्या ओळखपत्रांपैकी कोणतेही एक मूळ ओळखपत्र व ओळखपत्राची छायांकित प्रत सादर करावी, अन्यथा त्याचा परीक्षेस प्रवेश नाका. बघा तुम्हाला एक कुठलं तरी मूळ ओळखपत्र आणि त्याची छायांकित प्रत दोघी दोघी तुम्हाला त्या ठिकाणी सादर करणं आवश्यक मित्रांनो. ओके हा, परीक्षा कक्षामध्ये विहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांना परीक्षेत प्रवेश दिला जाणार नाही. परीक्षा सुरू झाल्यानंतर ते परीक्षा काळ संपेपर्यंत कोणत्याही उमेदवाराला कोणत्याही कारणासाठी पर्यवेक्षकाच्या अनुमतीशिवाय परीक्षा कक्षाबाहेर जाण्याची परवानगी. म्हणजे तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी सांगितलंय पंधरा मिनिटे अगोदर परीक्षा स्थानी तुम्हाला उपस्थित राहणं बंधनकारक केलं मित्रांनो. तुम्हाला एक्झाम सुरू होण्याचे मी सांगतो इथं पंधरा मिनिटं सांगितलं बाळांनो की तुम्ही तीस मिनिटं अगोदर जा, लक्षात घ्या. म्हणजे अर्धा तास अगोदर, एक तास अगोदर जा, काही फरक पडत नाही, लक्षात घ्या. ऐन वेळेस ट्रॅफिक आहे, पाऊस आहे, सगळ्या काही गोष्टी काही घडू शकतात मित्रांनो. त्याच्यामुळे आपण लवकर पोहोचलेलं कधीही चांगलं. अर्धा पाऊण तास तरी मिळणार कमीत कमी तुम्ही लवकर पोहोचा वेळेपेक्षा. तर या गोष्टी सगळ्या लोकांनी काळजी घ्यायची. जर आपण पुढे बघा मित्रांनो ओळखपत्र बघितलं, त्याच्यावर तुम्हाला बघा हस्ताक्षराचा नमुनाचा तुम्हाला मजकूर या ठिकाणी दिला मित्रांनो. ओके यस, इथं बघा तुम्हाला अं मी माझी ओळख बघा आधार, पॅन, ड्रायव्हिंग लायसन्स तुम्हाला इथे टाकायचं. ओके, त्यांची संख्या सोबत आणले आहे तसेच ते जोडले आहे. ओके, जे तुम्ही सोबत आणलं असेल ते तुम्हाला जोडायचं. ओके, डाव्या अंगठ्याच्या ठसा बघा, डाव्या परीक्षेच्या वेळी बघा, परीक्षेच्या वेळी पर्यवेक्षकाच्या उपस्थित उपस्थित स्पष्टपणे उमटवा. काही लोक घरच्या घरी कुठं नाही करतील असा कार्यक्रम करू नका. तुम्हाला इथं स्पष्टपणे सांगितले परीक्षेच्या वेळी तुम्हाला तुमच्या डाव्या हाताचा जो अंगठ्याचा ठसा आहे तो त्या पर्यवेक्षकाच्या उपस्थितीत स्पष्टपणे उमटावा लागेल. यासाठी उमेदवार स्वतःची इंक स्टॅम्प पॅड आणू शकता. बघा जर तुम्हाला वाटलं की आपल्याला स्टिंग ते आपलं स्टॅम्प पॅड सोबत घेऊन जायचं, तुम्ही घेऊन जाऊ शकतात, काही हरकत त्यांनी स्पष्टपणे सांगितले. पण तो ठसा घरच्या घरी उमटून घेऊ मग तिथं हात पुसायला काही राहणार नाही वगैरे असं काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला त्यावेळेला त्या गोष्टी सगळ्या त्या ठिकाणी करायच्या. ओके, पुढे उमेदवाराची स्वाक्षरी बघा परीक्षेच्या वेळी पर्यवेक्षकाच्या बघा ही स्वाक्षरी पण तुम्हाला आगाऊपणा आताच करून ठेवायची नाही, लक्षात घ्या. ज्या वेळेला त्या त्यांच्या समोर तुम्हाला त्या ठिकाणी ती साईन मित्रांनो करावी लागणार आहे. पर्यवेक्षकाची स्वाक्षरी तुमच्या ठिकाणी हा आपला काही भाग नाही. ओके, स्वाक्षरी आणि डाव्या अंगठ्याचा ठसा माझ्या उपस्थित प्राप्त केला, मी फोटो पाडता आला. ओके यस, त्यांचा आला बघा. यस, तर अशा प्रकारे मित्र तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची त्या ठिकाणी जरा काळजी घ्यायची. दुसरी गोष्ट बघा महत्वाच्या गोष्ट तुम्हाला प्रवेश पत्रावर चिटकवलेल्या उमेदवाराचा असणारा फोटो हा ऑनलाईन अर्जामध्ये अपलोड केलेल्या फोटोशी जुळवायचा. बघा जो तुम्ही ऑनलाईन अर्जामध्ये टाकलेला फोटो आहे त्याच तोच पासपोर्ट फोटो घ्या, नाही तर मग आता बरेच असं बघा महिला असतात म्हणजे पुरुष कोणी असो मित्रांनो बघा तिथे तुमचा साडीवरचा फोटो, इथं ड्रेसवरचा फोटो, म्हणजे ते मॅच करायला त्या लोकांना बघा थोडंसं कन्फ्युजन नको झालं पाहिजे. सेम जो आपण फोटो अपलोड अपलोड केलाय तोच फोटो तुमच्याकडे आहे, त्याचा पासपोर्ट काही दहा वीस रुपयात काढून घ्या किंवा नसेल तर तो लगेच तुम्हाला भेटतो, तो तोच चिटकवा, जेणेकरून काय की मग ते क्रॉस व्हेरिफिकेशन तुमचं जास्त वेळ करणार नाही. ओके ओके तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला मित्रांनो काळजी घ्यायची. ओके, पुढे बघा जुळायला पाहिजे, तसं न झाल्यास उमेदवारास परीक्षेला बसू दिलं जाणार नाही, स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं मित्रांनो. ओके, तुम्ही अपलोड केलेल्या फोटोशी तुमचा चेहरे सारदा मिळावा, चेहरेपट्टी बदलू नये. उमेदवाराची प्रवेशपत्रावरील स्वाक्षरी ही आवेदन पत्रावरील अपलोड केलेल्या स्वाक्षरीशी जुळायचं बघा ठरवून घ्या, नाही तर मग स्वाक्षरी तुमची कोणती आहे, बँकेत कोणती आहे, इथं कोणती केली, काय केले, सगळं माहिती पाहिजे. जिथं जी फॉर्मवरती केली तीच तुम्हाला तिकडे करायची. ओके, यामध्ये तफावत आढळल्यास उमेदवाराला परीक्षेला बसू दिलं जाणार नाही. ओके, दुसरं सध्या स्थितीमध्ये वैध अशा ओळखीच्या पुराव्याची मूळ प्रत, ओके, नाव वर्ष नाववर दर्शवल्याप्रमाणे जशा तसं तुमच्याकडे आवश्यक मित्रांनो, आणि छायांकित प्रत प्रवेशपत्रासोबत जोडलेली हवी. ओके, यस, असे न आढळल्यास उमेदवाराला परीक्षेला बसू दिलं जाणार नाही. ओके, परीक्षा ऑनलाईन घेतली जाईल. परीक्षेच्या वेळी वेबसाईटवर लॉग इन करण्यास तुम्हाला तुमचा युजर आयडी आणि पासवर्ड एंटर करावा लागेल. स्क्रीनवर दिसणारे नाव आणि इतर माहिती आपलीच आणि बरोबर असल्याची कृपया खात्री करून घ्यावी. युजर आयडी आणि पासवर्ड त्रयस्थ व्यक्तीला सांगितला गेल्यास जबाबदारी आणि जोखीम उमेदवाराचे. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, आपला युजर आयडी आणि पासवर्ड हा कुणाला शेअर करू नका. तुम्हाला ओके मित्रांनो, तो पासवर्ड दिला ही जबाबदारी तुमची, जोखीम तुमची. ओके, तो आपला प्रवेश पत्रावरचा पासवर्ड वगैरे कोणाला देऊ नका, काही रिकामे कारनामे होऊ शकतात. ओके, त्याच्यामुळे ते आपण आपलं आपलं जपून ठेवायचं. ओके, पुढील पानावर बघा सूचनांची आपण काही सूचना पण दिल्या बघा. या सूचना तुम्हाला मित्रांनो बघा सगळ्या लोकांनी काटेकोरपणे प्रिंट काढून दोनदा वाचून घ्या. काही आपला त्याच्यातला मुद्दा राहिला आहे का, काय सोबत घेऊन जायचं काय नाही, या टोटल गोष्टी तुम्हाला मित्रांनो फोकस करायच्यात. बघा सदर परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने घेतली जाईल. बघा ऑनलाईन परीक्षेच्या स्थळामध्ये प्रवेश करण्यासाठी आपणास दिला युजर आयडी, ओके, पासवर्ड नमूद करावा लागेल. संगणकाच्या पडद्यावर दिसणारे तुमचं नाव, इतर तपशील बरोबर आहे याची पडताळणी आपण करून घ्यायची. आपण युजर आयडी टाकतो, आपला पासवर्ड टाकतो, आपलंच नाव आहे का, आपलाच पेपर आहे का, सगळं डिटेल तुम्ही चेक करून घ्या आणि मग तुम्ही पेपरला तिथे स्टार्ट करू शकतात. ओके, आपणास उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ओके, याबाबत गुप्तता पाळणे आवश्यक आहे. यस, ओके, कृपया आपल्या सोबत नवीनतम फोटो चिटकवलेले प्रवेशपत्र आणि सध्याचे वैध असलेले मूळ स्वरूपातील ओळखपत्र आणावं. ओके, यस, तुम्हाला मी मगाशी बोललो, प्रवेशपत्रावर असणारे नाव ऑनलाईन नोंदणीच्या वेळी जे उमेदवार दिलेले असेल व ओळखपत्रातील नमूद असलेल्या नावाची तंतोतंत जुळायला पाहिजे. आता काही लोकांचं बघा, विवाहानंतर ज्या महिला उमेदवारांचं पहिलं, मधलं, अंतिम नाव बदललेलं आहे त्यांनी याची खास दखल घ्या. बघा, महिला उमेदवार लग्नानंतरचं नाव, वडिलांचं नाव या संदर्भात स्पष्टपणे तुम्हाला सांगितलंय. ओके, विवाहानंतर ज्या महिला उमेदवारांचं पहिलं मधलं अंतिम नाव बदललंय त्यांनी याची खास दखल घ्यावी. जर प्रवेश पत्रावरील फोटो, नाव आणि ओळखपत्रावरील फोटोत नावात काही कोणताही फरक असेल तर अशा उमेदवाराला परीक्षेला बसू दिलं जाणार नाही. ज्या उमेदवारांनी आपल्या नावात बदल केला असेल अशा उमेदवारांनी राजपत्रित अधिसूचना, विवाह प्रमाणपत्र, शपथपत्र उपस्थित केले तरच त्यांना परीक्षेला बसू दिले. बघा, तुम्ही शपथपत्र असेल तुमचं किंवा तुमचं विवाह नोंदणीचं प्रमाणपत्र असेल बघा किंवा तुमचं राज गॅझेट असेल बघा, त्यापैकी तुम्ही कुठलं तरी काही तुम्हाला त्या ठिकाणी सादर करणं अनिवार्य असणार आहे मित्रांनो. जर नावात तुमचा बदल असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला आवश्यक आहेत. दुसरी गोष्ट बघा, बायोमेट्रिक डाटा, अंगठ्याचा ठसा आणि फोटो परीक्षा ठिकाणी परीक्षेपूर्वी घेतला जाईल मित्रांनो. बायोमेट्रिक डाटा ज्या सत्यता पडताळणीचा अंतिम निर्णय जुळतो अथवा जुळत नाही, एम एस सी चा असेल, ओके, उमेदवारांना बंधनकारक असेल. बायोमेट्रिक डाटा परीक्षा दरम्यान कधीही घेण्यास सत्यता पडताळणीस विरोध केल्यास उमेदवाराची उमेदवारी रद्द केली जाईल. बघा, म्हणजे तुमचं ते कधीही काही चेक करू शकता बाबा. ओके, जर बोटावर कसलाही थर असेल बघा, शाई असेल, मेहंदी असेल, रंग असेल इत्यादी, तर धुवून काढा बाबा, कारण परीक्षेच्या दिवसाआधी तो थर संपूर्णपणे गेला आहे याची खात्री करून घ्या. लक्षात घ्या. तर काही लोक मेहंदी काढतात, महिलांसाठी विशेष बरं का, मेहंदी वगैरे हे, कारण की ते ठसे वगैरे तुमचे उमटल्या तर त्या ठिकाणी तुम्हाला अडचणी वगैरे मित्रांनो यायला नको पाहिजे. तर तो थर वगैरे काय असेल तुमचा तो काढून घ्या, काही लावू नका, शाई बी रिकामी कामं करू नका. ठीक आहे. जर बोटांना मळ किंवा धूळ लागली असेल तर ते बोटाचे ठसे फिंगरप्रिंट घेण्याआधी धुवून घ्या आणि हाताची बोटं सुकली आहेत याची खात्री करून घ्या, जेणेकरून तुमचा त्या ठिकाणी थंब व्यवस्थित लागेल. दोन्ही हाताची मित्रांनो तुमची या ठिकाणी बघा बोटं सुकली आहेत याची खात्री करा आणि बोट ओलसर असेल तर प्रत्येक बोट पुसा. खूप बारीक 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 इंटरेस्ट सांगितले मित्रांनो आपल्याला. ठसा घेतल्या जाणाऱ्या अंगठ्याचा जर जखम मार लागला असेल तर त्वरित परीक्षा केंद्रावर संबंधित अधिकाऱ्याला तुम्हाला त्या ठिकाणी कळवायचं आहे. जर बोटाला काही तुमची दुखापत काही रिकामं झालं असेल बघा काम म्हणजे काही लागलं वगैरे असेल तर ओके, तर तुम्ही त्या ठिकाणी परीक्षा केंद्राचा जो पर्यवेक्षक आहे त्याला त्या जाऊन त्या गोष्टी तुम्ही सांगू शकतात. ओके, की अशा अशा कारणामुळे म्हणजे हाताला असं असं झालेलं आहे सांगू शकता बघा. पुढे बघा, परीक्षेच्या स्वरूपाबद्दल माहिती सूचना पुस्तिका इन्फॉर्मेशन बघा, ही सगळ्या लोकांनी बघा परीक्षेच्या फोटो तुम्हाला बघा माहिती पुस्तिका मित्रांनो टाकलेली बघा उपलब्ध आहे. सदर माहिती पुस्तिका डाउनलोड करून त्याचं अध्ययन करा. ही माहिती पुस्तिका तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनल सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकली, त्याच्यावर तुम्हाला आपण टाकलेली, तुम्ही ती बघू शकता. पर्यवेक्षकाच्या उपस्थिती बघा, उमेदवारांनी प्रवेशपत्रावर विविध ठिकाणी त्यांच्या डाव्या हातात अंगठ्याचा ठसा स्पष्ट उमटवा स्वाक्षरी करा. मी तुम्हाला सांगितलं त्याच्या उपस्थितीमध्ये आपल्या सगळ्या गोष्टी करायच्या बाबांनो. उमेदवारांनी सोबत लक्षात घ्या, तुम्हाला बॉल पॉइंट पेन आणायचं आहे. लक्षात, तुम्हाला जो बॉल पेन लागतो बॉल पेन.
तो शाई पेन वगैरे नाही, बॉल पेन शाई पेन मधला फरक समजून घ्या, तोच तुम्हाला बॉल पेन या ठिकाणी मित्रांनो पेपरला घेऊन जायचा आहे. उमेदवार ओके ओके उमेदवाराने उमेदवार आपल्यासोबत स्वतःचे स्टॅम्प पॅड आणू शकतात. कच्चे काम करण्यासाठी कागद पुरवला जाईल. परीक्षा संपल्यावर कच्चं काम केलेलं कागद प्रवेशपत्रासह बघा, प्रवेशपत्रासह तुमचा जो कागद आहे तो पर्यवेक्षकाकडे जमा करावे लागतील. बघा जे तुम्ही सॉल्व्ह केलेले आहे बघा, काही लोक घरी आणतात वगैरे, तर तसे तुम्हाला ते जमा करणं त्या ठिकाणी मित्रांनो आवश्यक आहे. ओके, तुम्हाला वर नमूद केलेल्या ऑनलाईन परीक्षेला बसण्यासाठी तुमचं वय, शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादीची सत्य सत्यता न तपासता अनुमती देण्यात आलेली. परीक्षेला बसण्यापूर्वी एम एस सी ची सर्व पात्रता निकष पूर्ण होतो हे पडताळून बघण्यात जबाबदारी सर्वस्वी उमेदवाराची. ओके, यस. बरोबर आणि चुकीच्या उत्तरामधलं बघा, बरोबर आणि चुकीच्या उत्तरामधील सारखेपणाचं आकृतीबंध उघडकीस आणण्यासाठी तुमच्या प्रतिसादाचं उत्तराचं अन्य उमेदवारांच्या प्रतिसादाबरोबर विश्लेषण केलं जाईल. या संदर्भात वापरलेल्या विश्लेषणात्मक पद्धतीमध्ये जर का असे अनुमान निघाले आढळून आले की प्रतिसादांचे आदान प्रदान झालेले आहे आणि मिळवलेले गुण हे यथार्थ स्वीकारण्यायोग्य नाहीत, तर तुमची उमेदवारी कुठल्याही टप्प्यावरती रद्द करण्यात येईल. लक्षात घ्या मित्रांनो, ओके, काही रिकामे कुटाणे वगैरे करू नका, याला सांग, याची इकडं तोंड कर, तिकडं तोंड कर वगैरे यासारख्या गोष्टी ऑनलाईन परीक्षेमध्ये तुम्हाला करता येणार नाही. मग काही कारवाई वगैरे ते करू शकतात. ओके, यस. या प्रवेशपत्रा बघा छापलेल्या वेळेचे पंधरा मिनिटं अगोदर तुम्हाला सांगितलं मित्रांनो, तुम्ही सांगतो तीस मिनिटं अगोदर जा, काही फरक पडत नाही. असंही मित्रांनो बघा आपण ह्या परीक्षेची खूप वाट बघत होतो. ओके, यस. पुस्तके, वह्या, calculator, pager, mobile phone, smart watch, इतर कोणतेही इलेक्ट्रॉनिक साहित्य इत्यादी प्रकारची साधने तुम्हाला परीक्षा केंद्राच्या परिसरामध्ये, परीक्षा कक्षामध्ये आणण्यास, स्वतःजवळ बाळगण्यास, त्याचा वापर करण्यास अथवा त्यांच्या वापरासाठी इतरांची मदत घेण्यास सक्त मनाई. या गोष्टी घेऊन जाऊ नका. अर्धा जीव मोबाईलमध्ये असतो, अर्धा जीव पेपरमध्ये असतो, असं कुटाने करू नका. ते बाहेर ठेवून जा, म्हणजे तुम्हाला तुमच्यासोबत जायला व्यक्ती त्याच्याकडे देऊन मोकळं होऊन जा, कारण त्याची आवश्यकता, कारण तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष पेपर या गोष्टीमध्ये असतं आणि पेपरवर दुर्लक्ष होतं, प्रॉब्लेम होतो, लक्षात घ्या. सदर नमूद केलेली अनधिकृत साधन साहित्य परीक्षेच्या वेळी संबंधित परीक्षा केंद्राच्या प्रवेशद्वारावरच ठेवावं लागेल. अशा साधन साहित्याच्या सुरक्षेची जबाबदारी संबंधित बघा आपण जे सोबत घेऊन जातो, ओके, सगळा बाड बेस्ता तुम्ही घेऊन जाता, त्याची जबाबदारी तुम्हाला तुमच्यावरती टाकली त्यांनी. ओके, कोणताही उमेदवार त्याच्या किंवा तिच्या उत्तरांपासून नक्कल करू शकणार नाही, यासाठी उमेदवाराने जागरूक राहावे लागेल. ओके, परीक्षेचा दिनांक, सत्र, परीक्षा स्थान यामधील कोणत्याही बदलाच्या विनंतीची दखल घेतली जाणार नाही. ओके, बरं, सदर प्रवेशपत्र एम एस सी द्वारे कुठल्याही संस्थेद्वारे नोकरीत प्रवेशाची हमी नाही, माहिती आम्हाला. उमेदवाराच्या निवडीच्या संदर्भात उमेदवारांकडून किंवा उमेदवाराच्या वतीने कोणताही प्रचार किंवा राजकीय दबाव अशामुळे उमेदवारास अपात्र समजण्यात येईल. बघा, प्रचार बिचार काही करू नका, लागलो बघा हॉल तिकीट बिकीट टाकू नका. कृपया नोंद घ्यावी की कोणताही उमेदवार परीक्षेसाठी एकाच वेळी उपस्थित राहू शकतो. एकापेक्षा जास्त अर्ज केल्यास उमेदवारांना प्रवेशपत्रामध्ये नमूद केलेल्या दिवशी एकदाच परीक्षेस उपस्थित राहण्याचा सल्ला दिला जातो. उर्वरित सर्व प्रवेशपत्रे उमेदवारांना परत करावी लागतील. जर तुम्हाला चुकून दोन आली असतील, तीन आली, असं होत नाही, पण तरी पण त्यांनी तो क्लॉज टाकलेला आहे. जे तुमच्याकडे योग्य पहिलं प्र-, प्रवेशपत्र आहे त्यावरच तुम्हाला एक्झाम द्यायची आहे.
परीक्षेच्या व्यवस्थेमध्ये बघा ऐनवेळी काही व्यत्यय आणण्याची शक्यता पूर्णपणे नाकारता येते. अशा प्रसंगी असा व्यत्यय सुधारण्याचा पूर्णतः प्रयत्न केला जाईल, ज्यामध्ये उमेदवारांना एका जागेवर दुसऱ्या जागेला हलवलं किंवा परीक्षेचा विलंब होणे गृहीत आहे. म्हणजे तुमचं सपोज कॉम्प्युटरमध्ये काही प्रॉब्लेम आला, माऊस टिक काय चालत नाही, ते कर्सर मागे पुढे काय तुमचं होत नाही बघा, काही हँगच पडलं, काही झालं एरर आला, तर तुम्हाला एखाद्या जागेवर ते सांगतील की ठीक आहे तुम्ही ह्या कॉम्प्युटरवर न बसता पुढच्या कॉम्प्युटर दुसऱ्या बसवलं तुम्हाला देईल. मग तो जो टायमिंग आहे तुमचा तीस सेकंदाचा एखादा मिनिटाचा, तर तो आपल्याला त्या ठिकाणी मित्रांनो आता गृहीत धरावा लागणार. ओके, येस, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. यस, उमेदवार पुन्हा परीक्षेसाठी कोणताही दावा करणार नाही. या प्रल-, या विलंबित झालेल्या प्रक्रियेस उमेदवार एका जागेवर दुसऱ्या जागेवर हलण्यास तयार नसेल किंवा परीक्षा प्रक्रियेत भाग घेण्यास तयार नसेल तर अशा उमेदवाराचा प्रक्रियेमधून संपूर्णपणे वगळण्यात येईल. सांगितलं आता बघा झालंय प्रॉब्लेम झाला ते, तर गुपचूप आपण आपल्या दुसऱ्या जागेवरती जे चांगलं कॉम्प्युटर चालू आहे तिथं आपण शिफ्ट झालो पाहिजे. पण मात्र ह्या गोष्टी आपण त्यांना त्या ठिकाणी लक्षात आणून दिल्या पाहिजेत. एक शेवटची एक महत्वाची सूचना बघा, परीक्षेची सामग्री तथा त्याबद्दलची कोणतीही अन्य माहिती लक्षात घ्या, संपूर्ण किंवा भागामध्ये उघड करणे, प्रकाशित करणे, पुन्हा निर्माण करणे, ट्रान्समिट करणे, जमा करणे किंवा प्रसारण करणे आणि जमा करणारे किंवा परीक्षा केंद्रामध्ये दिला जाणारा कागद घेऊन जाणे किंवा परीक्षेच्या सामग्रीचा बेकायदेशीर बाळगण्यावर कायदेशीर कारवाई करणे. बघा त्यांचा कागद बिगद काही आणू बिनू नका, लक्षात घ्या, उगाच कुटाने होतील नाही तर. ओके, यस, दिव्यांग व्यक्तीने बघा पी डब्ल्यू म्हणजे हँडिकॅप बघा व्यवस्थेच्या माहितीसाठी प्रश्नाच्या तीस मिनिटे अगोदर आधी चाचणी केंद्र प्रशासक संपर्क करावा. दिव्यांग उमेदवारांबाबत बघा जे हँडिकॅप असेल बघा त्यांनी प्रपत्र वन प्रपत्र दोन प्रमाणे मित्रांनो बघा परीक्षा केंद्रातील बघा तीस मिनिटे अगोदर जे केंद्र प्रशासक आहे त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट त्या ठिकाणी तुम्हाला करायचं. ओके, उमेदवारांना सल्ला दिला जातो की त्यांनी the public examination prevention unfair act ची नोंद घ्यावी. यस, ठीक आहे, हरकत नाही. परीक्षेसाठी शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो, परीक्षा परिषद दिले. ओके, अशा प्रकारे मित्रांनो हे Hall Ticket सगळ्या लोकांनी व्यवस्थित केअरफुली वाचा, त्याच्यातला इंस्ट्रक्शन लक्षात घ्या, काय काय कागदपत्र सोबत घेऊन जायचं, काय घेऊन जायचं नाही, ह्या टोटल गोष्टी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी लक्षात आलेल्या. ओके, यस, या परीक्षेसाठी मित्रांनो आपल्याकडे बघा अंतिम प्रहार हा इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूबवर तुमचा चालू आहे सध्या, तुम्ही हा बघू शकतात. एमसीक्यू टिप्स टेक नावाचा आपला खूप छान प्रकारचा टेटचा कोर्स आहे. पेपरला जाण्याच्या अगोदर हे सगळे ट्रिक्सचे व्हिडिओ बघून जा, जेणेकरून तुम्हाला स्कोर इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी मित्रांनो खूप जास्त फायदा या कोर्समध्ये होणार. ओके, यस, हे सेशन तुम्हाला सगळ्या लोकांना माहितीच आहे. ओके, चला, thank you very much मित्रांनो. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, काय वाटलं नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. Okay, thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.